नमस्कार, गोदाई किचनमध्ये सर्व खवय्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण बनवतोय मेथीची भजी. पटकन होणारी रेसिपी, अगदी चवीला खूप छान अशी मस्त लागतात. तर त्यासाठी आपण आधी एक ठेचा बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे भरपूर मिरच्या घेतल्यात आणि ह्या मिरच्या ज्या आहेत त्या तिखट नाहीत. तुम्ही कमी तिखटवाल्या कमी घेऊ शकता किंवा जास्त तिखटवाल्या घेतल्यात तरी चालतील. तर मी जरा जास्त करते भजी आज मी. त्यासाठी मी एक मोठी वाटी भरून कमी तिखटवाल्या मिरच्या घेतल्यात, एक वीस एक पाकळ्या लसणाच्या आहेत आणि एक मोठा चमचा भरून धने आणि एक अर्धा चमचा जिरे असं हे वाटण आहे आणि एक मूठभर कोथिंबीर असं हे वाटण करून घ्यायचं, म्हणजे एक ठेचा बनवून घ्यायचा आहे. तर ही भजी जी आहे ते थंड झाली तरी इतकी मस्त लागतात ना, एकदा नक्की करून बघा तुम्ही. मेथीची भजी म्हणजे मेथी म्हणजे मेथीच्या पानाची भजी. आपण मेथीची भाजी नेहमीच करत असतो, तर मेथी वापरून, हिरवी मेथी वापरून छान अशी भजी होतात. तर आता हा मसाला जो आहे म्हणजे ठेचा आहे तो वाटून घेतला. इथे बघू शकता तुम्ही एक जुडी मी मेथीची घेतली आहे. आता मेथी तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. मी छान निवडून घेतली, धुवून स्वच्छ करून घेतली, चांगली सुकवून घेतली आणि मग ही चांगली चिरून घेतलेली आहे. थोडीशी मोठी पानं आहेत, थोडीशी बारीक, जसं तुम्हाला पाहिजे तसे करून घ्या. बघू शकता तुम्ही, थोडीशी जाडसरही ठेवलेली आहेत आणि थोडीशी बारीक, एकदम पण बारीक केलेली नाही किंवा एकदम पण मोठी ठेवलेली नाही. अशा पद्धतीने मी हे चिरून घेतली. आता इथे आहे ना पालक होता माझ्याकडे, एक दोन चार अर्धी गड्डी पालक होता, तर तोही मी बारीक चिरून घेतलाय. तुमच्याकडे असेल तर वापरा, नाही वापरला तरी चालेल, फक्त आहे माझ्याकडे म्हणून मी वापरते. थोडासा बारीक चिरून घेतलाय, तोही स्वच्छ धुवून चिरून घेतला. आणि कांद्याची पात, आता कांद्याची पात मात्र अवश्य घाला बरं का या भज्यामध्ये, कारण चवीला अगदी मस्त लागतात. अगदी तुम्ही आवर्जून कांदे कांद्याची पात घाला. तर एक वाटी मोठी भरून वाटी कांद्याची पात मी चिरून घेतली आणि थोडेसे कोवळे कांदे होते तेही घेतलेत. आणि हे जे ठेचा करून घेतला होता ना तो घालते. आता थोडासा मी बा बाजूला ठेवते, तिखट बघून मग घालणार आहे. आणि आता याच्यामध्ये हळद घालायची, अगदी एक अर्धा चमचा हळद, जास्त वापरू नका नाहीतर मग भज्याचा रंग बदलतो. आणि इथे मी बेसन घेते. आता याच्यात लागेल एवढे बेसन घ्यायचं आहे, मी जरा जास्त करणार आहे आणि भांडं कमी पडतं आहे म्हणून मी मोठं भांडं घेतलं. आता याच्यात मी करून घेते. हळदी कुंकूसाठी मी हे भज्याची रेसिपी बनवते. तर इथे बघू शकता मी एवढ्या एक मोठी भांडं भरून माझ्याकडे सगळ्या भाज्या होत्या, त्यासाठी मी इथे एक पाऊण किलो बेसन वापरलं आहे आणि मीठ घातलं चवीनुसार. आणि आता हे छान भिजवून घ्यायचे. जास्त ओलसर घट्ट किंवा जास्त पातळ करायचं नाही, अगदी मध्यमच करून घ्यायचं आपल्याला. भज्याचं पीठ नेहमी नॉर्मल भज्याचं पीठ करतो तसंच करून घ्यायचं आहे. तर मी एक बघू शकता तुम्ही छान असं हे भज्याचं पीठ बनवून घेतलं. अगदी बघू शकता तुम्ही एकदम पातळ किंवा एकदम घट्ट नाही. तर अशा पद्धतीने हे मी बनवून घेतलं. थोडंसं आता याला चव चाखून बघायची, मीठ कितपत आहे आणि मग मीठ वाढवायचं. आधी शक्यतो मीठ कमी घालायचं आणि मग चव बघायची आणि मग मीठ वाढवायचं. तर आता याच्यामध्ये मला तिखट थोडंसं कमी वाटलं, जो राहिलेला ठेचा होता तोही घातला तरी मला थोडंसं टिक तिखट कमी वाटलं, म्हणून मी काय केलं आहे, मिरची पावडर वापरले, लाल मिरची वाप पावडर वापरले. तुम्हाला जर लाल मिरची पावडर वापरायची नसेल तर आणखी थोड्याशा चार मिरच्या वाटून घालू शकता किंवा तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. आता हे सगळं मिक्स करून घेतलं आणि एक अर्धा चमचा मी सोडा घातलाय. आता इथे एक तुम्हाला टिप देते, जर तुम्हाला भजी बनवायला जर वेळ असेल तर हे पीठ थोडंसं छान फेटून घ्या, एक पाच मिनिट छान फेटून घ्या आणि एक दहा मिनिटासाठी असंच ठेवून द्या आणि पुन्हा पाच मिनिटं फेटून घ्या आणि मग भजी बनवायला घ्या. तुम्हाला सोडा वापरायची गरज पडणार नाही. तर मी आता हे पटकन बनवते म्हणून इथे मी सोडा वापरलाय. बघू शकता छान मिक्स करून घेतला आणि सोडा घातल्याबरोबर पीठ एकदम हलकं फुलकं होतं. बघू शकता तुम्ही. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही ठेवा, छान भजी होतात तशी. हे बघा अशा प्रकारे गोल गोल भजी, गोल क जशी तुम्हाला येतील तशी तुम्ही सोडू शकता. आता इथे मी कढईवर पान पा तेल ठेवलं आहे आणि लोखंडी कढईमध्येच मी बनवते. तर तेल जरा जास्तचं घेतलं आहे कारण मला जास्त भजी बनवायची आहेत म्हणून. आता हे बघा बघू शकता तुमच्या दो पाच बोटाच्या चिमटीमध्ये जेवढं बसेल तेवढं, किंवा तुम्हाला लहान मोठी जशी करायची असेल तशी भजी करून घ्या. तेल छान कडकडीत गरम झालं की तेल गॅस मध्यम करायचा आणि मगच भजी सोडायची. जास्त तुम्ही नरम कमी पण ठेवू नका गॅस किंवा मोठाही एकदम ठेवू नका, म्हणजे छान मध्यम आचेवर भजी हे छान खरपूस रंग येऊसपर्यंत हे भाजून घ्यायचे आहेत. कढईमध्ये जेवढे बसतील तेवढे सोडून घ्यायचे. बघू शकता मस्त असं तांबूस कलर आलाय. हे बघा अशा प्रकारे मस्त अशी ही भजी तयार होतात. आता याच्याबरोबर मी नारळाची चटणी बनवली. आता ती मी काय याच्यात दाखवलेली नाही, पण माझ्याकडे हळदी कुंकू आहे आज आणि त्यासाठी मी महिलांना नाश्त्यासाठी हे भजी बनवलेत. बघा मस्त अशी कुरकुरीत आणि छान अशी कुरकुरीत खुसखुशीत भजी होतात. आणि हे मुख्य म्हणजे हे भजी अगदी दिवसभर राहतात, थंड झाली तरी छान लागतात. रेसिपी कशी वाटली मला कमेंट.